Hello everyone, welcome back to my channel Educational Guide. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाक्यप्रचार पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वाक्यप्रचार पहिला, छंद असणे, नाद असणे. वाक्य आहे, सायलीला पोस्टाची जुनी तिकिटे गोळा करण्याचा छंद आहे. वाक्यप्रचार दुसरा, जिद्द न सोडणे म्हणजे हिंमत न हारणे. अपंग असूनही जिद्द न सोडता धावण्याच्या स्पर्धेत विशालने भाग घेतला. वाक्यप्रचार तिसरा, हातभार लावणे म्हणजे मदत करणे. दर रविवारी घराची साफसफाई करायला मी आईला हातभार लावते.
वाक्यप्रचार चौथा, घोकंपट्टी करणे म्हणजे पाठांतर करणे. परीक्षा जवळ येताच प्राची रात्रंदिवस घोकंपट्टी करू लागली. वाक्यप्रचार पाचवा, मात करणे म्हणजे विजय मिळवणे. सूरजने भयानक वाटणाऱ्या कर्करोगावर मात केली. वाक्यप्रचार सहावा, कायापालट होणे म्हणजे पूर्णपणे बदलणे. बदली होऊन नवीन आलेल्या सरांनी शाळेचा कायापालट केला.
वाक्यप्रचार सातवा, आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे खूप आनंद होणे. विश्वास शाळेत पहिला आलेला पाहून आई-बाबांना आकाश ठेंगणे वाटले. वाक्यप्रचार आठवा, कंठ दाटून येणे म्हणजे गहिवरून येणे, रडू येणे. मुलीला सासरी पाठवताना आई-वडिलांचा कंठ दाटून आला. वाक्यप्रचार नववा, अभिवादन करणे म्हणजे नमस्कार करणे. आदित्यने व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांना अभिवादन केले. मित्रांनो, तुम्हाला जर का माझा मराठी वाक्यप्रचार हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.